Combine पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस पासून त्याचं संपूर्ण पॅटर्न जे आहे ते बदललेलं आहे. त्यामध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा याचा सुद्धा पॅटर्न चेंज झालेला आहे. त्याचा एकच केवळ पेपर झालेला आहे जो की दोन हजार तेवीस मध्ये झाला होता त्या नवीन पॅटर्ननुसार, आणि पूर्व परीक्षेनंतर मुख्य परीक्षेचा जो पेपर होतो त्याचा सुद्धा एकच पेपर झाला आहे. तो सविस्तर मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवत आहे. जसा हा गट क आणि गट ब चाच पेपर होता हा पूर्व परीक्षेचा. यामध्ये हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी सर्व यांचे प्रश्नांचे स्ट्रक्चर जे आहे ते बदललेले आहे आणि जे विद्यार्थी अभ्यास करतायत जुन्या पॅटर्ननुसार ते अजूनही त्याच पॅटर्नमध्ये गुंतलेले आहे. जर तुम्हाला यावेळीची खरंच पोस्ट पाहिजे असेल, जर सिरियसली अभ्यास करायचा असेल तर हे स्ट्रक्चर सिलेबस सर्व समजून घ्या आणि त्यानंतर अभ्यासाला लागायचं आहे. बघा काय म्हटलेलं आहे, कंबाईन मध्ये एकूण दहा पेपर होतात पूर्व परीक्षेला. मी याच्या आधी पूर्ण स्ट्रक्चर समजून सांगितलंय कशा प्रकारचे राज्यसेवा आणि कंबाईनचे पेपर होणार आहे. ते व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये खाली लिहा आलं की बाबा कंबाईनवर सुद्धा आम्हाला पूर्ण डिटेल सिलेबस सांगा, तर आपण तो घेऊन आलेला आहे, आपण असेच घेऊन येऊ. तर आता कंबाईनमध्ये जे दहा पेपर होतात या दहा पेपरमध्ये तुम्हाला सिलेबसनुसार त्या सब्जेक्टनुसार किती मार्किंग येत आहे, जे की एकच पेपर झाला ग्रुप बी आणि ग्रुप सीचा जो नवीन पॅटर्ननुसार, त्यामध्ये हिस्ट्रीचे बघा एकूण दहा प्रश्न आलेले आहे. जॉग्राफीचे किती आले आहे, दहा प्रश्न आलेले आहे. इकॉनॉमिक्सचे पंधरा प्रश्न आहे, म्हणजे इकॉनॉमिक्स तुम्हाला चांगला करावा लागणार आहे. आणि इकॉनॉमिक्सचं मुख्य परीक्षेचा साठी जो सिलेबस आहे त्यामध्ये सुद्धा पंधरा प्रश्न आले आहे, ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो. ठीक आहे, पॉलिटीचे बघा पंधरा प्रश्न आलेले आहे, सायन्स पंधरा मार्कला झालेला आहे, रिझनिंग दहा आणि मॅथ दहा, म्हणजे मॅथ आणि रिझनिंग कॉम्बिनेशन केलं तर टोटल होते वीस मार्कला मॅथ रिझनिंग झालेला आहे. करंट जे आहे ते पंधरा प्रश्न. बघा बरेच विद्यार्थी मॅथ रिझनिंग लाईटली घेतात. साठ मिनिटांमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न सॉल्व्ह करावा लागतो आणि त्यामध्ये तुम्हाला स्कोअर करावा लागतो पन्नासच्या वरती, जेव्हा तुम्ही सगळ्या या दहा पैकी कुठल्या तरी एक्झामच्या मेन्सला जातात, जो तुम्ही फॉर्म भरलाय त्याच्या. तर हे सर्व सर्व दहा हे टोटल शंभर प्रश्न होतात. बरं, हे प्रश्न जे तुमच्यासमोर दिसत आहे हे कंबाईनच्या दोन हजार तेवीसच्या स्ट्रक्चरनुसार सांगितलं, नवीन स्ट्रक्चरनुसार मी होऊ शकते काही याच्यामध्ये थोडासा चेंजेस करू शकते एमपीएससी, पण नवीन स्ट्रक्चरनुसार हे स्ट्रक्चर आता येणार आहे. तर हे झालं पूर्व परीक्षेचं स्ट्रक्चर. आता जे मुख्य परीक्षा आहे त्यामध्ये बघा, पूर्व परीक्षेमध्ये आपण पहिले सिलेबस बघून घेऊ, ह्या दहा पेपरचा सिलेबस काय. तर याच्यामध्ये बघा शंभर प्रश्न असतात, हे मी तुम्हाला सांगितलं. शंभर गुणांसाठी पदवी लेवलचा पेपर राहतो एक तासाचा. आता यामध्ये निगेटिव्ह वन फोर्थ राहते. तर यामध्ये बघा सामान्य अभ्यासक्रम जो राहतो तो सामान्य जे चाचणी राहते आपली क्षमता चाचणी, त्यामध्ये इतिहास राहतो, त्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला करावा लागतो. भूगोल जो राहतो, भूगोलमध्ये बघा यांनी डिस्क्राईब केलेला आहे महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जागतिक विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे आणि इत्यादी इत्यादी. म्हणजे याच्यामध्ये आणखी काही ऍड होऊ शकते, पण एमपीएससीने प्रिलिमला आपल्याला सिलेबस दिलाय, त्यामध्ये या गोष्टी जर दिलाय आणि जर जॉग्राफीमध्ये दहा प्रश्न येतात तर दहा प्रश्नाचा इथं त्यांनी दहा तर पॉईंट असेच दिलेले आहे, म्हणजे हे कंपल्सरी करणं आहे आपल्याला. ओके, त्यानंतर अर्थव्यवस्था बघा, अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्था दिली आहे, त्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, व्यापार, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय नीती इत्यादी इत्यादी. म्हणजे त्यामध्ये एक्स्ट्रा पण काही विचारू शकतात. शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण इत्यादी. तर बघा हे टॉपिक तुम्हाला करायचे आहे. मी कंबाईनचं शंभर दिवसाचं टार्गेट आहे त्यावर एक ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये मी कुठले कुठले टॉपिक करायचे इम्पॉर्टंट ते सर्व सांगितले आहे आणि ते सर्व या सिलेबसवरून आणि पीवायक्यू वरून सांगितलेलं आहे. जे पेपर मी तुम्हाला दाखवणार आहे समोर त्या पेपरमध्ये सर्व हे दिलेलं आहे.
हा पूर्व परीक्षेचा सिलेबसमध्ये बुगडे आहे. चालू घडामोडी जागतिक तसे महाराष्ट्रासह भारतातील राज्यशास्त्र आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानमध्ये बघा फिजिक्स, केमिस्ट्री, झूलॉजी, बॉटनी आणि हायजीन, कारण की पंधरा मार्कला हा टॉपिक तुम्हाला येतो. अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी इत्यादी. तर ह्याची लेवल थोडीशी हाय राहते, ग्रॅज्युएशन लेवलचं राहते. बुद्धिमत्ता चाचणी, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न असतात त्यामध्ये. तर असा हा पूर्व परीक्षेचा सिलेबस असतो. पूर्व परीक्षा तुमची क्रॅक केली तुम्ही, पुढे गेले तर मेन्सचा राहतो. तर कंबाईन मेन्समध्ये आपण पाहिलं होतं की दोन पेपर असतात, तीन पेपर होतात. एक होते ग्रुप बी चा पेपर, याला हा जो बॉक्स दिसत आहे तुम्हाला हा ग्रुप बी चा आहे. एक असते ग्रुप सी चा पेपर आणि एक असते ए एम व्ही आय. तर एमपीएससी ने कंबाईन मेन्स मध्ये तीन प्रकारच्या मेन्स घेणार आहे. तर ग्रुप बी आणि ग्रुप सी चं जे स्ट्रक्चर आहे ते सेमच आहे. त्याच्यामध्ये जे हिस्ट्री, जॉग्राफी याचे जे मार्क्स येणार आहे, क्वेश्चन येणार आहे ते सुद्धा सेमच आहे. जसं हिस्ट्रीमध्ये बघा दहा प्रश्न येणार आहे हिस्ट्रीचे मुख्य परीक्षेला, जॉग्राफीचे दहा येणार आहे, इकॉनॉमिकचे दहा प्रश्न येणार आहे, पॉलिटीचे बघा पंधरा प्रश्न येणार आहे. किती? पंधरा प्रश्न पॉलिटीचे, सायन्सचे पंधरा प्रश्न येणार आहे, रिझनिंगचे दहा प्रश्न, मॅथचे बारा आणि करंटचे दहा प्रश्न. म्हणजे मॅथ आणि रिझनिंग बघा टोटल बावीस मार्कला येते. म्हणजे तुम्ही जर मॅथ रिझनिंगची डेली प्रॅक्टिस करत नाही आहे, पूर्व परीक्षेला पण वीस येत आहे, मुख्यला बावीस येत आहे, तर तुम्ही मॅथ रिझनिंग शिवाय पूर्व परीक्षा काढू शकत नाही. ज्यांचं मॅथ रिझनिंग वीक आहे त्यांनी पूर्व परीक्षा असो किंवा मुख्यसाठी मॅथ रिझनिंग चांगली प्रॅक्टिस करा. मी क्लासमध्ये खूप चांगला मॅथ रिझनिंग घेतलाय, जे क्लासचे आहे त्यांनी पूर्ण रिवाईज करा, जेवढे प्रश्न असतात ते सर्व कॉपी पेस्ट होतात. हा, दोन हजार पाच आणि पंधराचा अधिनियम आहे, याच्यावर चार प्रश्न येतात, कॉम्प्युटर आणि टेक्नॉलॉजीवर चार प्रश्न येतात. तर असे हे शंभर प्रश्न येतात. यामध्ये होऊ शकते काही चेंजेस होऊ शकते, पण दोन हजार तेवीस नुसार आता जे स्ट्रक्चर बदललेलं आहे, जे की दोन हजार याचे एकच एक पेपर झालेला आहे, पूर्व परीक्षेचा पण सुद्धा एकच पेपर झाला आहे याचा, जे नवीन पॅटर्न नुसार सांगतो मी तुम्हाला, आणि मेनचा सुद्धा एक एकच पेपर दाखव झालेला आहे. पेपर दाखवतो कंबाईनचा. तर बघा हे दोन्ही याचं स्ट्रक्चर समजलं. आता याचा सिलेबस काय तो समजून घेऊ. तर ह्या जे चार एक्झाम आहे या चारसाठी दोन पेपर होतात, तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. यामध्ये पहिला एक असतो त्याला पेपर वन म्हणतो आणि एक असतो पेपर टू. तर पेपर वन मध्ये मराठी आणि इंग्लिश असते, बरोबर बरोबर आहे, शंभर प्रश्न दोनशे मार्क्ससाठी. आणि आता जो पेपर दोन आहे त्याच्यामध्ये सर्व जीएस असते. तर पेपर वन मध्ये मराठी इंग्लिशचा सिलेबस बघा. मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्य प्रचार याचा अर्थ आणि उपयोग तसेच उतारावरील प्रश्न, ठीक आहे. आणि इंग्रजीसाठी common vocabulary, sentence structure, grammar, use of idiom and phrases and their meaning and comprehension of passage. म्हणजे पॅसेज येते, कॉम्प्रिहेन्शन पॅसेज म्हणजे एक पॅसेज असतो, त्याच्यावर पाच प्रश्न असतात. असे हे पन्नास पन्नास प्रश्न असतात, जे की शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी असतात. हा पहिला पेपर असतो. पण दुसऱ्या पेपरचं जीएसचं जे पॅटर्न आहे ते प्री सोबत जो प्रिलिमचा पेपर होतो त्यासोबत तुम्ही मॅच करा. हा पूर्ण सिलेबस लिहून घ्या बुकमध्ये आणि असंच अभ्यास करा. बघा यामध्ये पेपर नंबर जो टू होतो त्यामध्ये सामान्य बुद्धिमत्ता व आकलन होते, चालू घडामोडीवर प्रश्न येतात, अंकगणित व सांख्यिकी, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अ व महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा याच्यावर येतात. त्यानंतर बघा पाचवा नंबरचा भारतीय संघ राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ व विधिमंडळ. तर बघा इत्यादी पण दिलेलं आहे. पण हे जे टॉपिक दिलेलं आहे हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. जर मी पूर्ण टॉपिक वाचत गेलो तर व्हिडिओ खूप लांब होऊन जाईल, पण मला ज्या गोष्टी सांगायच्या समजून घ्या. जर हाच जर पूर्व परीक्षेला तुम्ही अभ्यास केला तर पूर्व परीक्षेला जवळपास हा सिलेबस आहे.
ठीक आहे, कारण की पूर्व परीक्षेला त्यांनी फक्त राज्यशास्त्र म्हटलेलं आहे, तर पॉलिटी तुम्हाला सर्वच करायचं आहे. पण इम्पॉर्टंट टॉपिक जे असतात, कारण की पूर्व परीक्षेनं तुमची पोस्ट निघणार नाहीये, पूर्वसोबत मुख्यचा सिलेबस अभ्यास तुम्हाला आत्ताच करावा लागणार आहे. तर सोबत सोबत हे सर्व टॉपिक चांगल्या प्रकारे नोट डाऊन करा. अभ्यास करताना पूर्व प्लस मुख्य असं लिहून घ्यायचं तुमच्या नोटबुकवर, जो सिलेबस तुम्ही करत आहे, जो अभ्यास तुम्ही करत आहे त्याच्या रिलेटेड. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे तुम्हाला, यामध्ये सर्व डिटेल दिलेला आहे. त्यामध्ये बघा इथं दाखवतो समाज सुधारकांचे कार्य. मी पूर्ण सिलेबस यासाठी वाचत नाही की लॉंग व्हिडिओ होऊन जाईल. तर जे समाज सुधारक आहे ते आपल्याला प्रीला आहेच, तर चांगल्या प्रकारे हे प्री आणि मेन्सचे टॉपिक चांगले करून घ्यायचे आहे. महाराष्ट्राचा, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, भूगोलमध्ये बघा किती व्यवस्थित टॉपिक आहे, पंधरा प्रश्न येणार आहे, ते व्यवस्थित करायचे आहे तुम्हाला. प्रीला पंधरा, दहाला दहा दहा प्रश्न येणार आहे. त्यानंतर बघा पर्यावरण जो आहे हा टॉपिक पहिले नव्हता, आता यांनी ऍड केलेला आहे, तर पर्यावरण तुम्हाला पूर्ण व्यवस्थित करावं लागणार आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान, यामध्ये जे पंधरा मार्कला तुम्हाला सामान्य प्रीला सुद्धा येते, मेन्सला येते, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, झू आणि बोटनी. यामध्ये बघा दूरसंवेदन येते, हवाई व ड्रोन छायाचित्रीकरण येते, भौगोलिक माहिती प्रणाली व त्याचे उपयोजन येते म्हणजे रिमोट सेन्सिंग वगैरे, जी I S technology येते. त्यानंतर इथे इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीवर प्रश्न येतात, तर हे जास्त येत नाही, तर पण करून ठेवायचे आपल्याला. त्यानंतर अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था व नियोजन, विकास विषयक अर्थ शास्त्र, यामध्ये सम समग्र लक्ष्मी अर्थशास्त्र आणि भारतीय अर्थव्यवस्था, तर अर्थव्यवस्था पंधरा मार्कला आहे, तर हे चांगलं करून ठेवायचं आहे. तर हे सर्व मुख्य परीक्षेचं आहे, ठीक आहे. तर हे झालं ग्रुप बीचं. सेमच पॅटर्न ग्रुप सी साठी आहे. म्हणजे हे जे आता पाच पेपर आहे ग्रुप सी चे, याच्यासाठी सुद्धा पेपर वन आणि पेपर टू होतो. पेपर वन मध्ये मराठी आणि इंग्लिश होते, सेम राहते स्ट्रक्चर. आणि पेपर टू जो होतो जीएस, त्याचा सुद्धा सिलेबस सेमच आहे. सिलेबस दाखवून देतो मी तुम्हाला, बघा मराठी इंग्लिश सेमच राहते. आणि जो मेन्सचा सिलेबस आहे तो सुद्धा सेम. सामान्य बुद्धिमान व आकलन पाहिला आपण, चालू घडामोडी, अंकगणित व सांख्यिकी, माहितीचा अधिकार व अधिनियम दोन हजार पाच व महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा. म्हणजे जो ग्रुप बी आणि ग्रुप सीचा मुख्य परीक्षेचा सिलेबस आहे तो सेम आहे. बघा पाचव्या नंबरला भारतीय संघ राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ व इत्यादी. आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास दिलेला आहे, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल दिलेला आहे, पर्यावरण दिलेलं आहे. त्यानंतर बघा सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान दिलेलं आहे, अर्थव्यवस्था व नियोजन, विकास विषयक अर्थ अर्थशास्त्र, त्यामध्ये समग्र लक्षी अर्थशास्त्र, भारतीय अर्थव्यवस्था, सेम पॉईंट कॉपी पेस्ट आहे. पण तुम्ही म्हणणार सर सेम सिलेबस आहे, पेपर का बरं वेगवेगळे? कारण की ग्रुप बी ची लेवल थोडी जास्त राहते, ग्रुप सी ची लेवल जी आहे ती थोडी as compare to group B कमी राहते, फक्त एवढाच फरक आहे, पेपर वेगवेगळे होणार आहे दोघांचे. त्यानंतर जे आहे थर्ड ए एम व्ही आहे, तर ए एम व्ही चा स्ट्रक्चर काय ते सुद्धा समजून घेऊ. शेवटी मी पेपर सुद्धा दाखवतो, पेपर पाहून जायचे आहे, कारण की पेपर शिवाय आपण एमपीएससीचा आयोगाचं जे स्ट्रक्चर आहे ते समजू शकत नाही. त्यामध्ये बघा एम एम व्ही आयचं गटकची एक्झाम आहे, याच्यामध्ये मुख्य परीक्षा ही टोटली टेक्निकल राहते, ज्यामध्ये इंग्रजी माध्यम, वरचे दोन्ही पेपर हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेजमध्ये होते, परंतु टेक्निकलचा पेपर जो राहतो हा एकशे पन्नास प्रश्न तीनशे गुणांसाठी. यासाठी स्पेसिफिक ज्यांचं ग्रॅज्युएशन मेकॅनिकल, डिप्लोमा किंवा त्याच्या रिलेटेड असेल त्यांनाच तो पेपर देता येतो. दीड तासाचा, यांचा दीड तासाचा पेपर असतो, जो पूर्व परीक्षा आहे ते दीड तासाची असते. ठीक आहे. त्यामध्ये बघा आता याचा सिलेबस काय, सिलेबस बघा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचे आहे, मी तुम्हाला दाखवून देतो. Strength of material, manufacturing process, theory of machines, hydraulics and hydraulics and hydraulics machining, ते सर्व आपण क्लासमध्ये डिटेलमध्ये करून घेत असतो. त्यानंतर बघा थर्मल इंजिनिअरिंग अँड रेफ्रिजरेटर, त्यानंतर industrial engineering and management, power developing system and construction, cooling and lubrication system, transmission system, त्यानंतर बघा steering system and starting devices, differential rear axle and brakes, vehicle maintenance and transport management, automobile electrical and electrical system, information to electrical introduction to electrical vehicle and motor vehicle act and road safety. तर हे सर्व सर्व जे पॉईंट आहे हे मुख्य परीक्षेला ए एम व्ही आयचे आहे. हा सिलेबस सुद्धा तीन ते चार महिन्यामध्ये खूप इझिली होऊ शकतो. बरेच जणांना वाटत असेल एवढा डीपमध्ये अभ्यास करावा लागते का, तर व्यवस्थित जर प्लॅन बनवला, कारण की हा डिप्लोमा लेवलचा पेपर असतो, त्याच्यामुळे याची जी काठिण्य पातळी असते ही एवढी जास्त नसते जेवढी डिग्री लेवलची असते. व्यवस्थित जर तुम्ही प्रीचा पेपर काढला आणि मुख्य परीक्षेला पात्र झाले तर मेन्समध्ये आपण तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये हा सिलेबस व्यवस्थित अरेंज करू शकतो. ठीक आहे, कारण की आपण क्लासमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता हा झाला तुमचा सिलेबस कंबाईनचा मुख्य परीक्षेचा, ज्यामध्ये तीन वेगवेगळ्या पेपर होता. आता याचा जो प्रीचा पेपर आहे तो एकच झालेला आहे, म्हटलं नवीन पॅटर्ननुसार. याच्या आधी कंबाईनचे पेपर झाले पण नवीन जे पॅटर्न आलेला आहे त्यानुसार एकच झाला आहे, जो की झाला होता सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला. ठीक आहे, नाही हा मुख्यच आहे, सॉरी. बघा हा इथे दिसत आहे तुम्हाला, दाखवून देतो मी स्क्रीनवर. बघा हा जो पेपर आहे हा गट ब आणि गट क चा मुख्य परीक्षेचा पेपर आहे. ठीक आहे, मुख्य परीक्षेचा, जे की तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला झाला होता. आणि याच्यामध्ये संपूर्ण स्ट्रक्चर जे बदललेलं आहे मी नवीन सांगितलं आहे, ज्यामध्ये हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी हे सर्व चेंज झालेलं आहे. तर आपण याचे पूर्ण डिटेल अनालिसिसचे व्हिडिओ, म्हणजे हा पेपर पूर्ण आपण आता लवकरच थोडा हा लेक्चर नंतर आपण लवकरच कंबाईनचा जो प्रीचा पेपर आहे त्याचा पूर्ण डिटेल अनालिसिस, पेपरचे स्ट्रक्चर, कुठले प्रश्न कुठल्या टॉपिकवर किती येतात हे सर्व घेऊन येणार आहे. प्रीचं प्री झाल्यानंतर बघा याच्यातले सर्व प्रश्न आपण सॉल्व्ह करून घेऊ डिटेलमध्ये आणि त्याचं अनालिसिस कसं करायचं, त्याच्यामध्ये पेपरमध्ये कुठले टॉपिक इम्पॉर्टंट आहे ते सर्व. सेम ग्रुप बी, आता मुख्य परीक्षा, आता तुम्ही म्हणणार सर मुख्य परीक्षा हा पूर्ण सिलेबस मुख्य परीक्षेचा आहे. मुख्य परीक्षेचं सुद्धा पॅटर्न आपल्याला प्रीच्या सोबतच बघायचा आहे, कारण की जे बॉडी आहे ते चेंज झालेली आहे, त्यामध्ये पेपरची लेवल वगैरे सर्व बदलली आहे. बघा इथं तुम्हाला दाखवून देतो मी, बघा कसे प्रश्न येत आहे. मॅथ रिझनिंगचे आपण पूर्ण प्रश्न सॉल्व्ह करून घेऊ मुख्य परीक्षेत सुद्धा. प्रीच्या सिलेबस सोबतच करायचं आहे सर्व, नाहीतर प्री निघेल मेन्स निघणार नाही. बरेच जण मेन्सला जातात पण मेन्स कधीच काढत नाही, कारण की मेन्सचा ते कधीच अभ्यास करत नाही, त्यांना फक्त प्री काढण्याचाच इंटरेस्ट असते. आपल्याला प्री, मेन्स आणि एकदम पोस्ट काढून लागायचा आहे. तर हा सर्व मेन्सचा ग्रुप बीचा जो पेपर झालेला आहे, जो नवीन पॅटर्ननुसार आहे, तो पूर्ण आपण सॉल्व्ह करून घेऊ क्लासमध्ये, युट्यूबला पूर्ण सॉल्व्ह करून घेऊ. आणि त्यानंतर हा जो गट क सेवाचा मुख्य परीक्षा झाला होता त्यामध्ये सर्व जीएसचा पेपर आपण मराठी आणि इंग्लिश नंतर करू, पहिले जीएस वर फोकस करू, कारण की प्रीचा पेपर पहिले आहे, प्री सोबत सोबत आपला मेन्सचा जो जीएसचा पेपर आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. तर हे सर्व प्रश्न, त्यामध्ये मॅथ रिझनिंग तर एवढं इम्पॉर्टंट आहे, मी क्लासमध्ये एवढे केसेस घेऊन घेतले आहे, एकट्या पर्सेंटेज टॉपिकचे आपण तीस तीस चाळीस चाळीस केसेस घेतले आहे, सर्व प्रश्न त्यामध्ये घेतले आहे. तर जे मी क्लासमध्ये घेतलं ते व्यवस्थित अभ्यास करून घ्या. आणि जे अदर विद्यार्थी आहेत ज्यांनी क्लास लावायचे नाही, ज्यांना घरी राहून अभ्यास करायचा आहे, त्यांनी हे पेपर पूर्ण चाळा. हे मी सर्व सर्व आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲपची लिंक देतो, तिथे मी सर्व टाकतो, हा सिलेबस टाकतो, ह्या पेपरची लिंक टाकतो, हे पेपर सर्व तुम्हाला प्रोव्हाइड प्रोव्हाइड होऊन जाईल. फ्री स्टडी सेक्शन मटेरियल आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला ॲपमध्ये हे सर्व मिळून जाणार आहे. आणि आपल्या ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला सुद्धा हे सर्व पाठवून देतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देतो. तुमचे काही आणखी प्रश्न असेल की सर आम्हाला आणखी आणखी स्ट्रक्चर पाहिजे, हे पेपर पूर्ण सॉल्व्ह करून पाहिजे, तर तसं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण पूर्ण स्ट्रक्चर, पेपर कसे सॉल्व्ह करायचे, साठ मिनिटामध्ये पेपर कसा सॉल्व्ह केला पाहिजे, हे सर्व घेऊन येणार आहे. सर्व फ्री ऑफ कॉस्ट मी तुम्हाला देत आहे. तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की. चला तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.